चेंबूरच्या पंचरत्न मित्र मंडळातर्फे मागास विभागातील शाळेला विविध शालेय साहित्य व स्त्रियांना साड्या वाटप. जिल्हा परिषद शाळा मांडवणे येथील विद्यार्थ्यांना पंचरत्न मित्र मंडळ चेंबूर यांच्या वतीने वह्या, स्कूल बॅग, कंपास, खाऊ तसेच शाळेसाठी कपाट, पंखे, खुर्च्या, गरीब महिलांना साड्या वाटपाचा कार्यक्रम नुकताच पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना RCFचे व्यवस्थापक प्रदीप लोखंडे यांनी मातृभाषेतून शिक्षण घेतलेले चटकन समजते, आकलन होते. अनेक नामांकित मराठी व्यक्तिमत्वांनी मराठी माध्यमातूनच शिक्षण घेतले, त्यांचे पुढे काही अडले नाही. त्यामुळे पालकांनी आपल्या मुलामुलींना मराठी माध्यमाच्या शाळेतून शिकवावे असे प्रतिपादन केले. सारस्वत बँकेचे शाखा प्रबंधक प्रकाश भोसले, ब्रेल लिपीतील पुस्तकांचे लेखक पत्रकार राजेंद्र घरत, मांडवणे ग्रामपंचायत सरपंच रंजना सावंत, उपसरपंच प्रकाश भालेराव, पंचरत्न मित्रमंडळाचे अध्यक्ष अशोक भोईर, सचिव प्रदीप गावंड उपस्थित होते. पंचरत्न मित्रमंडळाने नेहमीच दुर्गम भागातील शैक्षणिक संस्थांसाठी मदत कार्यात मोठी आघाडी घेतली असून या शाळेतील मुलामुलींनीही शिकून मोठे झाल्यावर इतर दुर्बल घटकांना मदतीचा हात देऊन समाज ऋणातून उतराई व्हावे असे आवाहन यावेळी राजेंद्र घरत यांनी केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, परिसरातील शाळांमधील शिक्षक, गावातील पालकही उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी स्वागतगीत, भक्तिपर गीत सादर केले. गुणवंत विद्यार्थ्यांचाही त्यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन सुशील मिस्त्री यांनी केले.
अतुल दाभाडे. देविका अरविंद दाभाडे. त्यानंतर ज्यांनी 87% प्राप्त, इंग्लिश करतोस ना, घे घे बक्षीस घे. प्रणव साठी जरा जोरदार. प्रणव मनोज डाकवळ, मल्टी टॅलेंटेड हा मुलगा, 87% त्याने प्राप्त केलेले. धन्यवाद शनिवार सर. चला व्यवस्थित.
वेदिका, समोर बघायचे.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.